श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुम्हाला माहीत आहे का तुमच्या सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे? तुमचा प्रॉब्लेमच हा आहे की तुम्ही फक्त आणि फक्त प्रॉब्लेमचाच विचार करत असतात. सकाळी उठल्यापासून आपल्या डोक्यात हाच विचार चालू असतो आणि दिवसभर तेच फिरत असतं. आपण जर कंटिन्यू निगेटिव्ह विचार करत राहिलो तर दिवसभरही आपल्यासोबत निगेटिव्हच गोष्ट घडत असतात. आपण कितीही देवदेव केला, कितीही मंत्र जाप केले, फक्त तेवढा वेळ आपल्याला शांती वाटते आणि परत नंतर बऱ्याच जणांना धडधड होते, काहींना असं बेचैन वाटतं. का तर आपण झोपताना आणि उठल्यानंतर आपल्या डोक्यात तोच एक विचार असतो. प्रत्येक बाबतीत आपण निगेटिव्ह होत असतो. आता उदाहरणार्थ कोणाची एक्झाम असेल किंवा कोणाची इंटरव्ह्यू असेल, तुम्ही पूर्ण तयारी तर केलेली आहे, पण स्वतःमध्ये तो आत्मविश्वास नाही नसतो की मी उद्या इंटरव्ह्यू व्यवस्थित देऊ शकतो की नाही, किंवा एक्झाममध्ये मी तर अभ्यास पूर्ण केलेला आहे पण ऐनवेळेस एक्झाममध्ये मला जर काही आठवलं नाही, असा विचार करत करतच आपण झोपतो आणि हेच विचार आपल्या सकाळी उठल्याबरोबर आपल्या माइंडमध्ये तेच फिरत असतात. मग सगळं फिरून फारून आपल्या डोक्यात तेच विचार येतात की माझ्यासोबतच असं का घडतं, माझ्यासोबतच वाईट का घडतं, याने असं का म्हटलं, त्याने तसं का म्हटलं. अशा विचारांनी आपण पूर्णपणे अपसेट होतो. जर प्रत्येक गोष्टीत तुम्ही फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचार केला तरी सगळं हे चांगलंच होत असतं. आणि जर तुमच्या डोक्यात फक्त प्रॉब्लेम आणि निगेटिव्हिटी जर चालत राहिली तर ते सगळं उलटंच होणार आहे. सोल्युशन्सवर जर काम केलं तर प्रत्येक गोष्ट ही चांगलीच घडणार आहे आणि प्रत्येक प्रॉब्लेमचं तुम्हाला सोल्युशन मिळू शकतं. तुम्हाला माहीत आहे का, या ब्रह्मांडाकडे सगळं काही आहे. सगळं काही जे तुम्ही डिझायर करतात, जे तुम्ही स्वप्न बघतात ना, ते सुद्धा युनिवर्सकडे आहेत. पण युनिवर्सच्या, ब्रह्मांडाच्याही देखील काही शर्ती असतात. तर ती शर्त काय आहे? चांगले विचार करा, चांगल्या गोष्टी व्हिज्युअलाइज करा. आणि खूप लोकांना अशी सवय असते की दिवसभर त्या फक्त निगेटिव्हच बोलत असतात की माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, माझ्यासोबत असं झालं, माझ्यासोबत तसं झालं, हा मला असा बोलला, तो मला तसा बोलला. त्याच्यामुळे काय होतं की सगळे निगेटिव्ह विचार, सगळे निगेटिव्ह गोष्टी तुमच्याकडे आपोआप खेचल्या जातात. किंवा तुमचा एखादा फ्रेंड असेल किंवा मग आपल्याला वाटतं की याचं लाईफ किती छान आहे, हा कायम बाहेर फिरायला जातो, असं करतो, तसं करतो, माझ्यासोबतच का असं होत नाही, मीच का घरात बसलेली असते किंवा बसलेलो असतो. हे सगळे आपल्या डोक्यातले जे विचार असतात ना, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार केला तर सगळं पॉझिटिव्ह घडेल आणि तुम्ही जर कायम निगेटिव्हच विचार करत राहिला तर तुमच्यासोबत फक्त आणि फक्त निगेटिव्हच गोष्टी घडत जातील.
त्याच्यामुळे दुसऱ्याकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःवर काम करा, स्वतःच्या शब्दांवर काम करा, स्वतःचे शब्द हे पॉझिटिव्ह करा. तुम्ही फक्त आणि फक्त एकवीस दिवस पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा आणि बघ बघा तुमचं आयुष्य कसं मार्गी लागतं. तुमच्या लाईफमध्ये फक्त आणि फक्त आनंदी वातावरण राहील आणि तुम्हाला जे हवं आहे ते आपोआप मिळत जाईल. फक्त पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.